Subscribe करो पहले। हाँ, जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ, दबा दो जल्दी।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushna Editor या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, मी आज तुम्हाला कडक ओपन 4 PLP file देणार आहे. सर्वात अगोदर तुम्ही pixllab open करा. pixllab open केल्यानंतर भावांनो बघू शकता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती ओपन PLP file दिलेली आहे. हे बघा, आता आपल्याला हा फोटो ॲड करायचा आहे. ओपन PLP file आहे मित्रांनो. हे बघा, टेक्स्ट तुम्ही इथून सगळे टेक्स्ट व फोटो चेंज करू शकता. जसं की हे नाव चेंज करून दाखवतो तुम्हाला. हे बघा भावांनो, तर ही एक ओपन PLP file आहे. तुम्ही ऑल चेंज करू शकता, फोटो ते सर्व बघू शकता भावांनो. तर आपण नेक्स्ट PLP file बघूया. तर भावांनो, ही दुसरी PLP file आहे. हिच्यामध्ये सुद्धा तुम्ही टेक्स्ट व फोटो चेंज करू शकता. जसं की आपण आपलं नाव चेंज करून दाखवतो. हे बघा भावांनो, आता आपल्याला फोटो चेंज करायचा आहे. समजा इथे जायचं, इथून इम्पोर्टवर क्लिक करायचं, इथून गॅलरीमधून कोणताही आपल्याला जो लागेल तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे भावांनो. बघू शकता भावांनो, या लेयरच्या खाली येऊन फोटो ॲड करायचा आहे.
तर बघू शकता मित्रांनो, ही दुसरी PLP file आहे. आता तिसरी PLP file बघू आपण. तर बघू शकता मित्रांनो, ही तिसरी ओपन PLP file आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. याच्यात पण सुद्धा तुम्ही ऑल टेक्स्ट फोटो चेंज करू शकता. जसं की हा फोटो आहे, आपण दुसरा घेऊ. तर बघू शकता मित्रांनो, थोडाफार सपोर्ट करा चॅनलला. तर हा फोटो आपण चेंज केलेला आहे. आता नाव चेंज करून दाखवतो तुम्हाला. हे बघा भावांनो, तुम्ही तुमचं स्वतःचं नाव पण टाकू शकता व इतरांचं पण टाकू शकता. तर ही तिसरी ओपन PLP file आहे भावांनो. आता आपण चौथी बघूया. तर चौथी ओपन PLP file आहे भावांनो. याच्यात सुद्धा तुम्ही तुमचे टेक्स्ट व फोटो टाकू शकता. फुल ओपन PLP file आहे भावांनो. याच्यामध्ये सर्व तुम्ही चेंज करू शकता व तुमच्या पक्षाचे लोगो सुद्धा लावू शकता दुसऱ्या पक्षाचे. जसं की हा BJPचा लोगो आहे, आपण बदलून दाखवू तुम्हाला. हे बघा भावांनो, आपण इथे BJPच्या ऐवजी शिवसेनेचा टाकलेला आहे. तुम्ही सर्व ऑल चेंज करू शकता, फोटो, टेक्स्ट सर्व. तर भावांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन PLP file पाहिजे असेल तर तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा व तुम्ही जादा सपोर्ट केल्यावर मी व्हिडिओला पासवर्डसुद्धा टाकणार नाही. तर असाच सपोर्ट राहू द्या भावांनो. तुम्हाला 4 ओपन PLP file दिलेला आहे, त्या पण एकदम कडक. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.